ई, अरे बापरे, आता तर गुड मॉर्निंग म्हटलं होतं आपण. हे बघ, आ आ आ आ आ आ, कुठे चालला नटून थटून? कुठे चालला तू? जय बाप्पाला चालला ना खंडोबाला मामा सोबत? झोप आली आई.
मामाला फोन कर.
Rolling, rolling, rolling. Huh. Now it's your turn. Baby shark, do, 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 baby shark, do, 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 baby shark, do, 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 baby shark, baby, do, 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 baby, do, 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 do. Huh. Rolling, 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 rolling. Your turn. Rolling, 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 rolling. Bash. Finish. One more time. Rolling, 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 rolling.
आणि आज जेवणामध्ये होती इडली. तर दह्याची चटणीसोबत इडली मला खूप आवडते आणि माझ्या मम्मीसारखी चटणी दुसरी कोणाची बनतच नाही दह्याची. त्यामुळे मी इथं आले की इडली हा फिक्स मेन्यू फि असतोच. मग त्याच्यानंतर मी ते इडल्या वगैरे काढत होते आणि बाकी सगळ्यांचं त्यांची त्यांची काही कामं चालली होती. आणि इकडे खिचडी पण रेडी करून ठेवली होती अखिलेशसाठी, कारण की संडेला त्याचा उपवास असतो. त्याच्यानंतर इकडे भाताला पण फोडणी द्यायची चालू होती. तर इकडं स्वयंपाक वगैरे सगळा रेडी झालेला होता, तर फक्त जेवायलाच बसायचं होतं. आणि विहान थोडा झोपी गेला होता. त्याच्यानंतर आम्ही जेवायला घेतलं आणि तेवढ्यात विहान उठून बसला. मग विहान काय माझ्या मांडीवरून उतरायला तयारच नव्हता. मग त्याला मांडीवरच घेऊन मी पण जेवायला घेतलं होतं. तर सगळेच आम्ही असं गप्पा मारत जेवायला बसलेलो होतो. तर इडली चटणी खूप छान झाली होती आणि मग असंच गप्पा मारत मारत सगळे जेवण.
<laughs> अजिबात राहू देत नाही, एक सेकंद सुद्धा राहू देत नाही.
आणि त्यानंतर इकडे विहानचा आणि मामाचा खेळ चालू होता वॉशिंग मशीनसोबत. विहान सारखा त्याच्यात एक जो शर्ट टाकला होता धुवायसाठी तो सारखा काढून फेकत होता. तुम्ही शंभर वेळा जरी त्याच्यामध्ये तो टाकला तर तो पुन्हा बाहेर काढून टाक टाकत होता. म्हणजे प्रत्येक सेकंदाला तो ते बाहेर काढून टाकत होता. त्या दोघांचा तो खेळ चालू होता. त्याच्यानंतर आता विहानचा खाऊ वगैरे बनवला होता. चला म्हणजे विहानला खाऊ चारावा.
आज लंचमध्ये काय खाणार? काय आज? वा, खिचडी, साबुदाणा खिचडी बनवली चिवला माझ्या. चला चला, कोणाला भूक लागली? चारायचं आता, खाऊ खायचा. Okay, sit down, sit here.
विहानचा खाऊ वगैरे झाला आणि त्याच्यानंतर तो झोपी गेला. जवळजवळ दोन अडीच वाजता झोपला होता आणि चार वाजत आले तरी तो काय उठला नव्हता. त्याची चांगली झोप झाली होती आणि मला काही इथे झोप येत नव्हती म्हणून मी फोन वगैरे बघत बसले होते.
म्हटलं चला विहान उठलं की मग आम्हाला बाहेर पण जायचं होतं, म्हणजे काकांच्या घरी जायचं होतं. त्याच्या आधीच विहान उठला तेव्हा आम्ही आमच्या शेजारी गेलो, म्हणजे शेजारी माझे काका राहतात त्यांच्याकडे गेलो होतो. तर त्यांच्या छोट्या बाळाचं पाऊल उंडेचा कार्यक्रम होता, मग तिथे गेलो. मग तिथे काय आम्हाला फारसं थांबायला भेटलं नाही, मी फक्त एवढासा व्हिडिओ घेतला आणि लगेच रिटर्न आलो, कारण की मला दुसऱ्या काकांच्या घरी जायचं होतं. तर तिथून आलं आणि लगेच तिकडे गेलो. तर इकडे आम्ही काकांच्या घरी आलो होतो. इथे आम्ही थोडा वेळ थांबलो, तास दोन तास विहान मस्तपैकी खेळला आणि तिथूनही रिटर्न आलो. मग आलं की विहान मामीसोबत भांडी मांडत होता, मामीला हेल्प करत होता भांडी मांडायला. त्या दोघांचंही आपलं चाललं होतं. त्याच्यानंतर जेवणं वगैरे सगळी झाली आणि त्याच्यानंतर विहान मग बाहेर आजीसोबत फिरत होता. त्याला सारखं सारखं घरात बसायला तर आवडत नाही, ते तुम्हाला माहीतच असेल. मग विहानला आजी अशी खांद्यावर उचलून घेऊन फिरत होती. त्या दोघांचा काही वेगळाच खेळ चालू होता. म्हटलं त्याला पण तेवढाच टाइमपास, कारण की दुपारचं तर खूप ऊन असतं गावाकडे, म्हणजे सिटीतही असतंच, पण इकडे कसं सिटीत आपण रूममधून काही बाहेर येत नाही, म्हणजे घरातून बाहेर येत नाही, पण गावाकडे खूप ऊन असतं. त्यामुळे सहा वाजले तरी पण खालची माती वगैरे गरमच असते, म्हणून आम्ही काही आणत नाही बाहेर विहानला.
खाली बघून जावा.
मग त्यामुळे संध्याकाळी विहान मस्त असा फिरत होता, येण्या जाणाऱ्या वाहनांकडे बघत होता. त्याच्यानंतर आम्ही घरामध्ये आलो आणि पुन्हा विहानचा खेळ चालू झाला. तर त्यानं जो मोबाईलमध्ये पाहिलं होतं आणि मी त्याला शिकवलं होतं रोलिंग रोलिंग असं बोलायचं, तर तो सगळ्यांना करून दाखवत होता आणि सगळ्यांना एंटरटेन करत होता. तर असा होता आजचा आपला दिवस. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.